संतांची संगत दे, कारण चांगल्या संगतीमध्ये असेल तर आपण चांगल्या मार्गाला जाऊ शकतो. म्हणून मी नेहमी सांगते, it is not important to have a long friend list on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say what's up. तुमच्या जीवनामध्ये फेसबुक, सोशल मीडिया, इंस्टाग्राम या बाकीच्या प्लॅटफॉर्मवर तुमची हजारो मित्रमंडळी असण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनामध्ये असा एकतरी मित्र असावा ज्यानं तुमचा चेहरा पाहून तुमच्या मनात काय दुःख हे ओळखलं पाहिजे. ते म्हणतात ना, मित्र कसा असावा. मित्रता फक्त वाईट मार्गावर नेण्याचं कार्य करत नाही महाराज, चांगला सुद्धा असते. ते म्हणतात ना, अरे कोण कहता है की दोस्ती बर्बाद करतीये. जेवढे काही नवतरुण वर्ग, जेवढे काही दुर्गा उत्सव मित्रमंडळ आहे सर्वांसाठी, कारण एवढं सुंदर कार्य त्यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक वाक्य बोलते, अरे कौन कहता है कि दोस्ती बर्बाद करती है, निभाने वाला अच्छा हो तो ये दुनिया भी याद करती है. आणि म्हणून सुंदर असं कार्य त्यांनी सुद्धा केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे काहीतरी तुमच्या गावाची पुण्याई, काहीतरी आईवडिलांची पुण्याई, जे युवा वर्ग एवढा चांगला घडलेला आहे आणि बाकी कोणत्याही गोष्टीमध्ये डोकं न टाकता, कारण आजकालचे मुलं आपण पाहू शकतोय, ब्रिस्टल शो, ब्रँड नाही, बाटा शिव चप्पल नाही, तिकडं रोज नालीत पिऊन काल लोळणं होईना, पण इकडं टापटीप राहायचंय. आणि म्हणून जेवढी काही मुलं आहेत सर्व सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते. सुंदर असा स्वभाव सर्व आमच्या दादांचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक शेवटची तुम्हाला सूचना देऊन जाते बघा, कारण हल्लीच्या काळामध्ये आपलं मायबाप वर्गाचं एक कुठंतरी एक गोष्ट चुकते. आजकाल आपण मायबाप वर्ग लोक काय म्हणतील या विचाराने कधीच आपल्या मुलाबाळाच्या आनंदाचा ऱ्हास करू नका. लोक काय म्हणतील, एक दिवस बोलतील, दुसऱ्या दिवशी हसतील, तिसऱ्या दिवशी गप राहतील, चौथ्या दिवशी विसरून जातील. म्हणून लोक काय म्हणतील हा विचार करण्याचा हा वेळ काळ राहिलेला नाही, हे कलयुग आहे. म्हणून आपण आपल्या मुलाबाळांबद्दल विचार करा. आजकाल मायबाप वर्ग मुलाबाळांना एवढं जास्त आखडून करतात की बा चल, मी तुझ्यावर प्रेम केलंय, मी तुझ्या कर्तव्य पालन केले, मी तुझ्यासाठी एवढं केलं, मग तू माझ्यासाठी असं करायलाच पाहिजे, असा हट्ट आई वडिलांनी तरी करू नये. माझा बोलण्याचा मुद्दा काय की या जीवनामध्ये तुमच्या मुलासोबत तुम्ही शिक्षणा शिक्षणामध्ये जबरदस्ती करा, हरकत नाही. काही काम करायचं आहे त्याच्या त्याच्यामध्ये जबरदस्ती करा, काय हरकत नाही. पण आपल्या मुला मुलींना जबरदस्ती लग्नासाठी मंजुरी घेऊ देऊ नका, जबरदस्ती मुला मुलींचे लग्न लावू नका. कारण हे जबरदस्ती लग्न जे आपण लावण्याच्या पद्धती घेतल्या ना, तू लग्न कर नाही तर मी माझ्या जीवाचं काय करून घेईल, तू लग्न कर नाही तर मी माझ्या जीवाचं काय करून घेईल, यामुळं एवढा क्रूर स्वभाव आपल्या मुला मुलींचा होतोय. कारण ते म्हणते मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मग काय करूया, लग्न करूया आणि त्याला मारून टाकून मग आपण राहू. हे बऱ्याच प्रकारे आधी फक्त शहरी भागामध्ये आपल्याला हे हा विषय पाहायला मिळत होता, पण आजकाल आपल्या खेड्या भागामध्ये सुद्धा हा विषय खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे. म्हणून आपल्या मुला मुलींचे लग्न हे जबरदस्ती लावणं बंद करा. आणि दुसरा विषय म्हणजे आपल्या मुला मुलींना समजून सुद्धा आपण घ्यायला पाहिजे आणि मुला मुलींनी सुद्धा आपल्या आई वडिलांचा मान सन्मानाला ठेस पोहोचल असं कधीच वा वा वागू नका. आणि जी लोक प्रेम करतात आणि पळून जातात त्यांच्यासाठी शेवटी एक वाक्य बोलते, तुम्ही कितीही प्रेम करा पण प्रेम विवाह करायचा असेल तुम्ही प्रेम विवाह करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही प्रेम विवाह करू नका, पण पळून लग्न करत असाल तर एक दगडावर लिहिलेली रेष एक वाक्य म्हणून लक्षात घ्या, आई वडिलांच्या अश्रूने सुरू झालेला संसार हा कधीच सुखमय असू शकत नाही, कारण आई वडिलांनी एवढं प्रेम या जगात आपल्याला कोणी करू शकत नाही. आणि म्हणून मी असं करतो मी तसं करतोय म्हणून आपल्या आई वडिलांचं मन दुखवू नये. मग अशा प्रकारे जेवढे काही युवा वर्ग आहेत, सर्व सुंदर स्वभाव ज्यांचा, मुलं आपल्या मुलीसाठी मुलगा पाहताना तो निर्व्यसनी आहे का हे पहा, तो चांगला स्वभावाचा आहे का हे पहा. किती जरी पैसा असेल, तुम्हाला सांगते अहो जास्त पैसा असणं हे गरजेचं नाही, दोन घास का होईना पण सुखाचे असावे आपल्या मुलीकडं, एवढं आपण पाहायला पाहिजे. त्यात व्यसन नको, चांगल्या स्वभावाचा पाहिजे, नुसतं आपले नखरे उचलणारा नाही तर आपल्या मुलीला रिस्पेक्ट करणारा जीवनसाथी आपण शोधून द्यायला पाहिजे. फार वाईट वाटतं महाराज सध्याची समाजाची जर परिस्थिती भेटली पाहिली तर, मुलं निर्व्यसनी आहेत, चांगलं स्वतःच कमावतेत, पण मा आजकाल मायबाप वर्ग म्हणतात नाही मी शेतकऱ्याला देणार नाही. का शेतकरी कुणापेक्षा कमी वाटतोय का? एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा कोरोनामध्ये अख्ख्या कंपन्या अख्खं जग बंद होतं ना, तेव्हा सुद्धा शेतकऱ्याला तू थांब म्हणायची हिंमत कुणाच्या बापाची झाली नाही, कारण शेतकरी चालतो तेव्हा जग चालते, लक्षात घ्या. आणि म्हणून शेतकऱ्याला कधीच कमी समजू नये. स्वाभिमानाने सांगा मी शेतकरी आहे, स्वतःची मुलगी शेतकऱ्याला द्यायला लाजायची गरज नाही, कारण इथून येणारं पुढचं जग हे शेतकऱ्याचं आहे. शेतकरी आज मागं एका गोष्टीने येतोय, ते म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची एकी नाही हो. तुम्ही बघा बाकी गोष्टींमध्ये एकीकरण आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, एखादं वेपर्स बघा, एखादा पुडा बघा, बिस्किट बघा, ते जे काही प्रोडक्ट बनवतात त्यांनी जे बनवतात त्यांना विकण्याचा सुद्धा त्यांना अधिकार आहे. म्हणजे मी कितीमध्ये एखादा पुडा आहे, पाचला विकायचा ठीक आहे, सहाला विकायचा ठीक आहे, दहाला विकायचा ठीक आहे, त्यांना हे स्वातंत्र्य आहे. आणि आपल्याला हे स्वातंत्र्य नाही. आणि शेतकऱ्याला सरकारला सुद्धा मागायची गरज नाही, शेतकऱ्याला शेतकरी स्वतः सरकारला घरी बसून पोसू शकते, फक्त शेतकऱ्याच्या पिकाला शे सरकारने भाव द्यायला पाहिजे. म्हणून शेतकरी ना कधी कुणापेक्षा कमी होतात. आणि बघा ना, सगळ्यात जास्त हिंमत कुणामध्ये असेल ना शेतकऱ्यामध्ये. आज दहा पन्नास हजाराचं नुकसान झालं तरी लोक मरायला उठतात. आज आमच्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं आहे आपण पाहू शकतो आपल्या भागामध्ये, कुणाकुणाचं पीकच शेतामध्ये राहिलेलं नाही, पण तरीसुद्धा खंबीरपणे जो उभा आहे त्याला शेतकरी म्हणतात. कारण शेतकरी बनण्यासाठी हा पैसा शेती नाही तर शेतकरी बनण्यासाठी हिंमत मनामध्ये फार जास्त लागत असते. आणि जे काही म्हणालेत ना सरकार आजकाल ओला दुष्काळ जाहीर करा, पीक पीक वाहून गेलं, पीक वाहून गेलं. हे वाहून गेलेलं पीक म्हणू नका, हे नुसतं पीक नाही आहे. हे कष्ट आहेत शेतकऱ्याची वाहून गेलेली, हे स्वप्न आहेत शेतकऱ्यांची वाहून गेलेली, हे त्या शेतकऱ्याच्या मुलाबाळाच्या शाळेची फी आहे जी वाहून गेलेली आहे आणि त्या शेतकऱ्याची मुलाबाळांची दिवाळी आहे जी आज वाहून गेलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी जेवढं होईल, आपल्या भागात जर दुष्काळ असेल तर ठीक आहे, आपण नाही, पण आपल्या भागात जर दुष्काळ नसेल तर ज्या भागात दुष्काळ आहे सर्व शेतकरी मिळून आपण सर्वांची मदत करूया. आणि जेव्हा आपण आपल्यासोबत मदत करेल तेव्हाच आपल्या समाजासुद्धा विकास होऊ शकतो. आणि म्हणून मी शेतकऱ्याला मुलगी देत नाही हा विषय जरा डोक्यातून काढा. शेतकऱ्या एवढं श्रीमंत या जगात दुसरं कोणी नाही.